दोन नंबर खोली यशवंत, दोन नंबर खोली,
एक नंबर हा.
दोन नंबर, दोन तुमच्या एकूण
महाराजांच्या ते तेच महाराजांसंग एक जण जाते.
वयस्कर वयस्कर आहे मी थांब.
नाही त्यांनी
हात धरून हात धरून
नाही नाही साहेब.
धरा हात साहेब, हात धरा जरा. हात धरा.
नाव सांग. ओके, चल. अडतीस पाचशे पन्नास.
मी इथून हात धरून घेऊन जातो साहेब, मला काय द्यायचं नाही.
थांबा, इथंच थांबा काका. काका, आज तुमचं वय एकशे एक वर्ष आहे, तरी सुद्धा तुम्ही मतदानाला आलेला आहात.
हा. हो.
काय सांगाल? तुमचं नाव सांगा आणि बोला.
माझं नाव शिवलाल फकीराप्पा मचले आणि मी आता शंभर किलोमीटरहून आलो,
दोन
करमाळ्याहून आलो पहाटे. आता मतदान देऊन जात आहे.
नवीन पिढीने.
मतदान द्यायचा अधिकार आम्हाला आहे. ज्याला इच्छा असेल त्याला मतदान करायची. त्याप्रकारे आम्ही मतदान केलं. आता आम्हाला सुट्टी.
हरिभक्तपरायण शिवलाल स्वामी महाराज यांनी करमाळ्यावरून या ठिकाणी रामवाडी या ठिकाणी मतदान बजावण्यासाठी आज त्यांचं एकशे एक वय असतानासुद्धा त्यांनी रखरखत्या उन्हात, त्या कसल्याही उन्हाचा पारा न बघता आज मतदानासाठी त्यांनी येऊन हक्क बजावलेले. तरी सर्व युवकांनी यांचा आदर्श घ्यावा.